नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशा दोन चटपटीत चटकदार झणझणीत अशा तोंडी लावण्याच्या रेसिपी घेऊन आली आहे. खूप सोप्या आणि झटपट आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या चमचमीत रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिली रेसिपी आहे कांद्याची, म्हणजे झणझणीत कांदा किंवा कांद्याची चटणी असं म्हणू शकता. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालण्यासाठी अजिबात कंजूसी करायची नाही. 2 हिरव्या मिरच्या पातळ पातळ कापून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 लसणाच्या कुड्या ठेचून, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा लाल तिखट, तिखटवाला लाल टाकायचा आहे, काश्मीरी तिखट नाही. सोबतच चवीनुसार मीठ छानपैकी मिक्स करायचं. सगळ्या शेवटी यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आणि मस्त अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे. फोडणीमध्ये तेल भरपूर घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरे, कढीपत्ता आणि हिंग याची आपण मस्त अशी तडका द्यायचा आहे. इतका भारी ना, अप्रतिम लागतं. छान असं मिक्स करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही खाणार असाल त्या टायमाला तुम्ही ह्यामध्ये एक फोड लिंबू पिळायचा आहे. जास्त लिंबू पिळायचं नाही, नाहीतर आंबट अजिबात जास्त आंबट चांगलं लागत नाही. छान असं मिक्स करायचं पुन्हा एकदा. तर मंडळी, तयार आहे आपली कांद्याची चटणी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? पण एकच गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही खाणार असाल तेव्हाच ही कांद्याची रेसिपी बनवायची, नाहीतर जास्त वेळ जर तुम्ही करून ठेवली तर ह्याला कांद्याचा वाससुद्धा येतो, कारण आपण ही रेसिपी कच्च्या कांद्याची केलेली आहे. तर आपण वळूयात दुसऱ्या रेसिपीकडे. तर दुसरी आहे झणझणीत मिरची. तर इथे मी 5 ते 6 भावनगरी मिरची कट करून घेतली आहेत पातळ पातळ. सोबतच 2 लवंगी मिरची आणि कढीपत्ता कट करून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी इथे तेलामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, आपण चिरून ठेवलेला कढीपत्ता घालायचा आहे. सोबतच पाव चमचा जिरे घालायचे आहेत, कारण थोडीशीच आपण तोंडी लावण्याकरिता बनवत आहेत म्हणून थोडीशीच करायची, जास्त करायची नाही. आणि सर्व मिरच्या आपण ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि छान असं मिरच्या 1 ते 2 मिनटं तेलात भाजून घ्यायच्या आहेत. अलटीपलटी करत करत छान असे 1 ते 2 मिनटानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिठासोबत भाजून घ्यायचे आहेत एखाद मिनिटभर. आता आपण ह्यामध्ये काही थोडेसे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आहे पाव चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, सोबतच आपण ह्यामध्ये पाव चमचा भाजलेले जिऱ्याची पूड घालायची आहे. आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत मिरचीसोबत. आता आपण ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सो मंडळी, लिंबाचा रस घातल्यानंतर इतकी अप्रतिम लागते ना ही मिरची, खरंच खूप छान लागते. लिंबू घालायचं, मिक्स करायचं, गॅसची फ्लेम लो करायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं आपण फक्त याला वाफ द्यायची आहे, फक्त 2च मिनटं.
तेही मंद आचेवर. 2 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता आपली झणझणीत मिरची तयार आहे. दोन्ही रेसिपी अप्रतिम आणि झटपट आणि सोप्या आहेत. सो मंडळी, एका चपातीऐवजी 2 चपाती खाल नक्कीच सांगते, इतक्या अप्रतिम आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. सो मंडळी, ही रेसिपी मी खिचडीसोबत खाण्याकरिता केली होती. सो तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खिचडीसुद्धा दिसत आहे. आहे की नाही मस्त अशी रेसिपी. सो मंडळी, वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी खरंच सिम्पल आहेत पण टेस्टी आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुमच्या रेसिपीज कशा झाल्या आहेत. बाय.